नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे मित्रांनो नाथापूर, तालुका जिल्हा बीड या बाजारामध्ये आहे मित्रांनो. आणि वार आहे मित्रांनो बाजाराचा शनिवार. आपल्या चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. आज आपण संपूर्ण नाथापूरचा बाजार शूट करणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा व कमेंट टाकायवर लाईक करा विसरू नका. काय सांगितले या गोऱ्याचे?
सांगायला 30,000.
सांगायला 30,000. व्यवहारात
बसले होय ना कमी जास्त ते.
कमी जास्त होईल. बरं, हे वासर कसे आहेत दातावर?
आदत दोन दात.
आदत दोन दात. जुपणी जापणी सगळ्या कामाला ह्याला गाडी लावताल चालू.
चालू. हा, गाडी लावतो चालू.
बरं, यांची काय सांगायला?
65.
65,000. कितीच्या मेळात होते हे काय?
60च्या वरी काही बी.
60च्या वरीच होते. तर पाहताय मित्रांनो, झुपायची सगळी बोली आहे, 60च्या वरी होते म्हणते. व्यवहारात आणखीनही कमी जास्त होईल, तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करून खरेदी करू शकता. हे एक सुट्ट्याचे काय सांगितले?
सुट्टीचे 25.
25. ते पलीकडचा आपलाच आहे का?
आपला जे.
त्याचे काय सांगितले?
दोन दात आहे ते सगळ्या कामाला चालू.
दोन दात, सगळ्या कामाला चालू,
सांगायला 35, यावरात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. इथून इकडचेच आहेत आपले. सांगा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
संतोष घुगे, 9689 679261.
हां हां, ठीक आहे. तर मित्रांनो पाहताय, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून इतक्या पैकी कोणतीही जोडी किंवा बैल खरेदी करू शकता. चला आपण आता पुढचा बाजार पाहूया. हे कुणावाले तो? कुणाचे? काय सांगितले या बैलाचे? 50,000. दातावर कसा आहे? कडदातावर आहे. 50,000. हे दोन्हीची जोड आहे का सुट्टे सुट्टेच दिसायले? हे वासरू कसं आहे दातावर? आदत आहे. ह्याचे काय सांगितले?
35.
35,000. धरलेलं कशा कशाला आहे?
गाडीला.
फक्त गाडीलाच चालू आहे. बरं, हे वासरू
हे जे सांगाल 35.
ह्याचे सांगा 35. हे बी आदत आहे. हे कशाला धरलेलं आहे?
गाडीला.
गाडीलाच. व्यापारच आहे आपला. किती बैल येतात
बरेच.
सांगा ना मग. हे पुढचे तुमचेच आहेत का?
पाच बैल.
त्या जोडीचे काय सांगितले?
हे दिलेत बघा.
किती दिले सांगा ना जरा. आपल्या पाहणाऱ्या जे प्रेक्षक आहेत त्यांना देखील कळाले पाहिजे. किती दिले?
65ला.
65,000 रुपये. दातावर कसे होते?
आदत दोन दात.
आदत दोन दात. झोपाय जापायचे
साऱ्या बोलीत होते बाबा त्या.
सगळ्या बोलीत होते उभाट्या बी. तर हे दिलेले आहेत, हे शिल्लक आहेत तीन. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शिवाजी पवार, राहणार शिरदुबे.
हां
मोबाईल नंबर 9579 604260.
हां, ठीक आहे. तर मित्रांनो, या ज्या किमती सांगितल्या त्या प्रत्येक किमतीमध्ये तुम्हाला फरक पडेल. फोन करून तुम्ही खरेदी करू शकता.
कसे ते वासरं दातावर? दोन दोन दात आहेत. झोपायचं रिंगेल चालू आहेत फक्त. काय यांची किंमत सांगायला?
95.
95,000. दाताला आदत आहेत दोन्ही बी?
दोन दोन.
दोन दोन दात आहेत. 95,000 किंमत. व्यवहारात कसे होते आणि काय?
व्यवहारात होते ना कमी जास्त.
कितीचा फरक पडन तरी अंदाज? 5-10चा फरक पडन का? पडन. रिंगेला झोपून देणार.
द्यायला 85.
85 द्यायचे. रिंगेला झोपून देणार गाडीला.
झोपून देणार.
ठीक. या बैलांचे काय सांगितले?
त्यांचे 31.
1,30,000. घेऊ ना. आणि दातावर कसे येते हे?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत. झोपणी जापणी
झोपणी पूर्ण. हिरबळ उभा आणायच्या अवताला.
पूर्ण पेरबळ उभा हाणायचे.
हिरबळ पाऊल खाली टाकायचं नाही.
मग सगळ्या बोलीत आहेत समजा.
सगळ्या बोलीत 5 वर्षातल्या लेकरांनी धरून देऊन महाराज गॅरंटी.
मारायचं ह्याचं गॅरंटीमध्ये. बरं, 1,30,000 झाले सांगायला, द्यायला घ्यायला कसं होईल काय?
95.
95,000 रुपयाला द्यायचे. गावरान आहेत. दातावर कसे आहेत म्हणले?
दोन दोन दात.
दोन दोन दात. ठीक आहे. पुढचे तुमचेच आहेत का?
हो, चार दात दोन दात.
चार दात दोन दात. हे कशाला झोपलेले आहेत काय?
ते अवताला चालू.
अवताल बी चालू आहे ते. ह्यांचे काय सांगायला?
त्यांचं सांगायला 85,
सांगायला 85, द्यायला
द्यायला 80 द्यायचे.
द्यायला 80 द्यायचे. त्यातून बी थोडंफार कमी जास्त होईल गिरायक आल्यावर. ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर, कोणतं गाव आहे आपलं ते बी सांगा.
वाहेगाव आमला.
पायगाव आमला. नाव, गाव, mobile number.
Govind Jadhav.
Govind Jadhav. Mobile number
9689402990.
Double एकदा सांगा.
9689402990.
ठीक. तर पाहताय मित्रांनो, इतक्या जोड्या आहेत त्यांच्याकडे आज तीन. यापैकी कोणतीही जोडी जर खरेदी करायची असेल, इनडायरेक्ट त्यांना फोन करून तुम्ही खरेदी करू शकता. हो, बैला कुणाचे आहेत मामू? काय किंमत सांगितली हो?
बैलाचे 80,000.
80,000. किती वर्षात जुळक आहेत?
3 वर्ष जोड.
2-3 वर्षात जुळक आहेत. 80,000 सांगायला, द्यायचं घ्यायचं कसं होईल काय? तरी कितीपर्यंत होईल अंदाज एक? आपले जे प्रेक्षक आहेत पाहणार आहेत त्यांना बी अंदाज समजा थोडाफार 70 पर्यंत होते. तर पाहता मित्रांनो, 70,000 पर्यंत होते. बैल चांगले आहेत एकदम, अंगावर बी फुल तयार आहेत, ताकदीची आहेत. आणि ह्यांची खात्री कशा कशाची मिळणार आपल्याला?
सगळ्या कामाची खात्री भेटेल, मारण्याची, कामाची.
मारके बसके उटके कामाची सगळी खात्री मिळून, सगळी खात्री मिळून जाईल. काही टाका खायला. आणि जवळपासचे निघलेत समजा उधारी ओळखीचे, हा ना, ओळखीचे असल्यावर उधार पाधार बी होऊन जाईल समजा.
होईल काही. होईल.
आणि लांबालचं असलं तर रोखणीच व्यवहार करावा लागेल. तर पाहताय मित्रांनो, शेतकरी ची आणलेली जोड आहे, अजून काय फोडलेली नाही, काही नाही. 70,000 रुपयाला देऊ म्हणतात आणि व्यवहारात आणखीन थोडंफार इकडे तिकडे होईल. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील तुम्हाला देतो, इनडायरेक्ट त्यांना फोन करून खरेदी करू शकता. हे बी तुमच्यावालेच आहेत का पुढचे?
हा,
या सुट्ट्या वासराचे काय सांगितले?
त्याचे 25,000.
25,000. दातावर कसा आहे?
4 दात आहे.
चार दात. जुपणी जापणी पक्क्या बोलीत.
हा, सगळ्या कामाचं आहे. हा, पक्क्या बोली.
बरं, हे बैलाची काय सांगितले?
त्याचे 31,000.
31,000. व्यवहारात समजा होईल त्याच्यात बी.
हा,
बरं, ह्या जोडीचे?
त्यांचे 60,000.
60,000. हे दातावर अलीकडचा बैल तर झालेला दिसतोय, तो पलीकडचा दोन्ही शेजालाच आहे.
शेजावर दोन्ही शेजारी. हां,
60,000 रुपये सांगायला. व्यवहारात कसे होते?
कोण नाही कमी जास्त.
किती 50 पर्यंत होते?
नाही नाही, पुढं होईल.
हां
हां,
हा ना, गावरांमध्येच आहेत. मग कितीपर्यंत होतील एक अंदाज?
56पर्यंत होतील.
55-56 पर्यंत होतील. ठीक. आज हे 5-6 बैल आहेत तुमच्याकडे अवेलेबल. तुमचं गाव कोणतं आहे?
पिंपळदेवी.
पिंपळादेवी. बरं ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
साईनाथ गायकवाड.
Sainath Gaikwad. Mobile number?
9763224409.
Continue आपल्याकडे गावरान बैल असतात.
हां हां,
5-6 5-6 कंटिन्यू असतात का?
हो, 4 5. हां हां
4-5 कंटिन्यू बैल असतात. व्यापारचा आपला.
हां, आम्ही हाच बाजार करतो.
कोणते कोणते बाजार करतात तुम्ही? काय एकच बाजार करतात खरेदीला?
हा, एकच बाजार. खरेदीला आपलं मग कोण कोण हिरापूर हे ते. हा, लोकल बाजार.
लोकल बाजार जवळपासच्या. ठीक आहे, चालतं.
नफा म्हणून नाही ह्या माणसाने. यांच्या रिसर्च असतात तर घ्या.
सौदा चालू आहे मित्रांनो वासरांचा. विशाल, काय सांगितले पाहुण्याला? किती सांगितले पाहुण्याला किंमत आहे वासरांची?
35.
कितीला मागते?
30ला.
30ला मागते. बरं, ह्याचे काय सांगितले?
त्या दोन्हीची 30.
ह्या दोईचे दात लावलेले आहेत का रे ह्यांनी?
30.
दात लावलेले आहेत का म्हणलं यांनी?
हा, दोनदा चारदा.
2 दात 4 दात. धरलेले आहेत कशाला?
गाडीला.
गाडीला. ह्या वासराचे काय सांगितले?
त्या दोन्ही 75.
हे दोन्ही मधले 75,000. धरलेले नसते नाही कशाला? हे पलीकडचे?
तो पलीकडचा एक सुट्टा आहे.
हे सुट्टा आहे का अलीकडचा? ह्याचे काय सांगितले?
त्याची 35.
35,000. बर, ह्या दोन्हीचे? हटे
त्या दोन्हीची 65.
65. दात लावलेले त्यांनी?
नाही नाही, आदत आहे.
आदतच आहे. ठीक आहे, नंबर सांग. हा, ए, नानाचे बैल आहेत ना?
9307268583.
बैल आहेत सांग ना. नानाचे आहेत ना?
31 सांगते त्यांची.
1.30 सांगतात का? पाहताय मित्रांनो, बैलांचे 1,30,000 रुपये सांगतात. बंडो नानाचे बैल आहेत, पण आता ते सध्या नाही तिथं.
पाहता मित्रांनो, हे वासरं दाखविलेले. पाठीमागून देखील तुम्हाला पाहण्यासाठी दाखवत आहे मी. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट टाकाय मात्र विसरू नका.